नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही जात आहोत शेगावला दर्शनाला पण आणि shopping ला पण. माझा भाऊ गणेश, त्याला ड्रेस घ्यायचे आहेत आणि माझ्या मावशीची मुलगी पण माझ्याकडे आलेली आहे, तिला पण ड्रेस घ्यायचे आहे त्यासाठी. आणि ते खूप दिवसातून आलेली आहे, तर तिला शेगावला दर्शनाला पण जायचं होतं, म्हणून आज आम्ही सर्वचे सर्व इथं दर्शनासाठी आलेलो आहोत. तर शचीच्या बाबांनी आम्हाला इथं सोडले, त्यांनी दूरदर्शनच घेतलं आणि ते सुद्धा निघून गेले, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं. तर गणेश, मी आणि शिवानी आणि बबू म्हणजे माझी मुलगी शची, आम्ही सर्वजण दर्शन घेत आहोत. गर्दी तर खूपच आहे, कारण सुट्ट्या चालू असल्याकारणानं गर्दी आहे. तरी आम्ही म्हणजे संडे वगैरे बघून आलो नाहीत, कारण संडेला वगैरे तर जास्तच गर्दी असते. आम्ही लहानपणापासूनच इथं दर्शनाला येत असतो, म्हणजे आमचं मार्केटच shegaon आहे, त्यामुळे दर्शन घ्यायचं, इथंच महाप्रसाद घ्यायचा, ते झाल्यानंतर मग shopping वगैरे करायचं आणि घरी जायचं. तर आमचं मार्केट हेच असल्याकारणानं आमचं छान होऊन गेलं की दर्शन पण होतं आणि shopping पण होते. तर चला, आज दोघं बहीण भावांची shopping करायची आहे, त्यामुळे आज सर्वात आधी आम्ही दर्शन घ्यायला निघालो आहोत. तर खूप गर्दी होती आणि शची पण राहत नव्हती, शचीला पायी चालायचं होतं, तर थोडीफार ती पायी चालली आणि थोडं, कारण गर्दीमध्ये ती इकडे तिकडे चालली जाईल, त्यासाठी तिला कडेवरच घेऊन ठेवलं जास्त वेळ. थोडीशी पण दुपार झाली की गर्दी खूप वाढते, त्यामुळे दर्शनाला टाईम लागतो, म्हणून आम्ही सकाळी सकाळी चालत दर्शन घेतलं, त्यानंतर महाप्रसाद घेतला. तरी आम्हाला 1 ते 1.5 तास लागलं दर्शनाला. त्यानंतर महाप्रसादाला, तर महाप्रसादाला काही जास्त गर्दी नव्हती, महाप्रसाद लवकर भेटला. महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही आलो होतो आता बाहेर. तर इथं बाहेर आल्यानंतर इथे शेगावामध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथं आलेलो आहोत आम्ही आता दर्शनासाठी. तर आम्ही आलो तर गेट वगैरे बंद होतं, बाहेरचं वगैरे सर्व ओपन होतं आणि काही बांधकामसुद्धा चालू होतं तिथं. तर बाहेरचं आम्ही काही बघितलं. त्यानंतर तिथं पारायण वगैरे सुद्धा होत असतात आणि कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात येत असतात स्वामी समर्थांचे. तर तिथं दर्शन वगैरे घेतलं सर्वांनी आणि तिथं औदुंबराचं झाड होतं मोठं, तिथंसुद्धा आम्ही प्रदक्षिणा वगैरे घातल्या. तर अशी मान्यता आहे की या औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घातल्या पाहिजेत आणि तिथं मंत्र वगैरे सुद्धा दिलेला होता की प्रदक्षिणा घालताना आपण कोणता मंत्र म्हटला पाहिजे. तर अशा आम्ही 11 प्रदक्षिणा सर्वांनी घातल्या. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, तर आतमधलं गेट बंद होतं, तिथं बाहेरूनच दर्शन घ्यायचं होतं. तर बाहेर काच वगैरे लावलेला होता, काचमधून दिसत होतं बाहेर आतमधलं सर्व. तर आम्ही आतमध्ये सर्व जे फोटो वगैरे होते, स्वामी समर्थांचा फोटो आणि मूर्ती होती, ते सर्व बघितलं, दर्शन वगैरे घेतलं. नमस्कार करून झाल्यानंतर आम्ही सर्वचे सर्व 5 मिनटं 10 मिनटं तिथं बसलो.
तर मी आजूबाजूला काही त्यांनी कार्यक्रमाचे, त्यानंतर काही शेतीविषयक आणि काही जीवनाविषयकसुद्धा असे बुक, काही पोस्टर वगैरे लावले होते, ते सुद्धा मी बघितले. आमचं हे बघणं चालू होतं आणि हे बघा, शची किती नमस्कार करत आहे. शचीला देवाची खूप आवड आहे, तर ती परत परत त्या दरवाजापर्यंत जाऊन नमस्कार करत होती. तिथे खूप छान छान पोस्टर लावलेले होते, शेतीविषयक पण होते, आपण काय काय काळजी वगैरे घेतली पाहिजे, त्यानंतर आपण व्यवहारात कसं राहायला पाहिजे, म्हणजे माणसाला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान कसं व्हायला पाहिजे, सर्व गोष्टी त्यामध्ये दिलेल्या होत्या. मला तर तिथं खूप आवडलं. आणि तिथं जे काही भाविकसुद्धा आलेले होते एक दोन, त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की इथं दर बुधवारी कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. इथं दर बुधवारी आरती वगैरे होते, सर्व होतं जसं, म्हणजे तसं तर रोज ते करतात, पण दर बुधवारी भाविकांची जास्त गर्दी होत असते. त्यामुळे दर बुधवारी तिथं कार्यक्रम वगैरे आयोजित करतात आणि तिथं त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक बुधवारी वेगवेगळ्या टॉपिकवरती ते माहिती देत असतात. ते सर्व बघून आम्ही लगबगीने तिथून निघलो, कारण घरी जायला पण उशीर नको व्हायला. बाळ आहे सोबत आणि ऊन लागतं दुपारचं, म्हणून आम्ही लवकरच निघलो. शेजारीच दुकान होतं, तर त्या दुकानामध्ये गेलो आणि सर्वात आधी तर गणेशसाठी कपडे बघितले. तर त्याला एकच ड्रेस घ्यायचा, म्हणजे ठरवूनच आलेलं होतं कलर वगैरे, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट असं ठरलेलंच होतं त्याचं. तर त्यामध्ये व्हाईट शर्टमध्ये काही दोन तीन प्रकार वगैरे बघितला, कापड वगैरे बघितलं आणि लवकरच त्याने व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट चूज केला. आणि त्यानंतर शिवानीसाठी ड्रेस घेतला. तिने पण दोन तीन ठिकाणी ड्रेस बघितले, थोडेफार आवडले की नाही आवडले. त्यानंतर थोडं कुरकुर कुरकुर करत थोडंसं लवकरच इकडे तिकडे गडबड करत करत शेवटी एक फायनल केला आणि ड्रेस घेतल्यानंतर आता आम्ही आलो आहेत बाहेर. बाहेर आल्यानंतर थोडेफार आम्ही काही पाणीपुरी खाल्ली, काही भेळ वगैरे खाल्ली आणि तिथून आता आम्ही निघालो आहेत घरी. तर मंडळी, अशा प्रकारे मी माझ्या दोघं बहीण भावांना shopping करून दिली. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.